जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या टॉपच्या किंग साठी. मी विनंती करतो केदार सर, रितेश सर आणि नितीन सर, आपण स्टेजवर. Mike. Ritesh sir. Ritesh sir, Zapuk Zupuk trailer launch झाले आणि आता आम्हाला सगळ्यात पहिली प्रतिक्रिया आपली हवी. आपल्याला कसं वाटतं?
मी खरंच खूप उत्सुक होतो की हा काय चित्रपट असेल आणि काय स्टोरी असेल. केदार भाऊंनी तसं मला काहीच सांगितलं नव्हतं आणि एकच सांगतो, ब्लॉकबस्टर हा चित्रपट आहे, ब्लॉकबस्टर हा ट्रेलर आहे. आणि सूरज, काय काम केलं तुम्ही, खरंच एक्स्ट्रॉर्डनरी. सूरज आणि त्यांच्या चित्रपटात जी सर्व टीम आहे, सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि काय असतं की एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवतो की you never get a second chance to make your first impression. तर त्यासाठी तुमचं पहिलं इम्प्रेशन जे असतं तेच महत्त्वाचं असतं आणि तुम्हाला पहिल्या इम्प्रेशन दाखवण्यासाठी दुसरा चान्स कधीच मिळत नाही. पहिल्या.